एकीकडे वाढत्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं महाराष्ट्र असावीत झालेलं असताना ती चर्चा मागे पडत पुतळ्यामुळं महाराष्ट्र पुन्हा एकदा अस्थिर बनला. राज्यकर्ते मात्र अजून देखील आपल्याच तालात मशगूल आहेत. जर एखादा पुतळा उभारल्यानंतर वर्षभरात तो कोलमडून पडत असेल तर ती एक प्रकारे संबंधित व्यक्ती, संस्था किंवा संघटनेच्या उभारणीतील चुकीमुळे घडलेली घटना आहे. पण पुतळा उभारणारे व्यक्ती शासन, प्रशासन, राजकारणातील घटक असतील, पुतळा उभारणीचा उद्देश हा राजकीय हेतून प्रेरित असेल म्हणून अशा या गंभीर प्रकाराकडे दुर्लक्ष करता येणार नाही. याबाबत कायदेशीर तरतुदी काय आहे त्याचा हा ओझरता आढावा. महापुरुषांचा पुतळा उभारल्यानंतर त्याची विटंबना किंवा अवमान केल्यास त्या पुतळा उभारणाऱ्या व्यक्ती, संस्था किंवा संघटनेवर कायदेशीर कारवाईची तरतूद आहे. परंतु ही कारवाई विशिष्ट परिस्थितीवर अवलंबून असते. त्यासाठी वेगवेगळ्या तरतुदी आहेत. तरतुदीचा अवलंब नेमका कसा केला जातो यावर हे ठरत असतं. यामध्ये प्रामुख्यानं धार्मिक किंवा सांस्कृतिक भावना दुखावल्याबद्दल पुतळ्याची विटंबना होत असेल यासाठी तरतूद, अवमान आणि अपमान करण्यासाठी जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवर गुन्हेगारी कारवाईची तरतूद काही राज्यात विशिष्ट कायदे आहेत. स्थानिक पोलीस किंवा प्रशासन या बाबतीत कारवाई करू शकतात. कारवाईचं स्वरूप गुन्ह्याच्या तीव्रतेनुसार ठरवलेलं जात असतं. महाराष्ट्र राज्यामध्ये अशा स्थितीत कायदेशीर कारवाई करण्याच्या बाबतीत काही तरतुदी लागू होऊ शकतात का, यावर विचार करण्यासाठी आमच्या राजकारण्यांकडे वेळ आहे का? धोकादायक अविचाराची कृती म्हणजे जर पुतळ्याच्या उभारणीच्या प्रक्रियेत गंभीर त्रुटी असेल ज्यामुळं सार्वजनिक जीवनाला धोका निर्माण झाला असेल, मालमत्तेचं नुकसान, पुतळ्याचं नुकसान किंवा त्याचं कोलमडणं हे संबंधित व्यक्ती, संस्थेच्या हलगर्जीपणामुळं घडलं का, यामुळं सामाजिक, राजकीय, धार्मिक इत्यादी अंगानं अस्थिरता निर्माण झाली का, बांधकाम मानके आणि करार यांचं उल्लंघन झाले का, जर पुतळा उभारणीसाठी कोणत्या तांत्रिक नियमांचं उल्लंघन झालं असेल तर त्या व्यक्ती किंवा संस्थेवर करार उल्लंघनाच्या अंतर्गत तात्काळ प्रभाव आणि कारवाई झाली आहे का, याचे दायित्व नेमकं कोणाचं झालं, नुकसान किंवा यातून निर्माण झालेली अस्थिर परिस्थिती याला नेमकं कोण जबाबदार, हा प्रश्न यातून उपस्थित होतोय. स्थानिक प्राधिकरणाचे नियम, स्थानीय बांधकाम कायदे आणि नियम, महाराष्ट्रातील स्थानिक नगरपालिकांद्वारे उभारलेले बांधकामाचे नियम आणि नियमावली यांच्या अंमलबजावणीपुरताच हा प्रश्न आता मर्यादित राहिला नाही किंवा अनुदात्या रद्द करणं किंवा एकावर गुन्हे दाखल करून एखाद्याला फरार घोषित करणं एवढ्यापुरतीच हे प्रकरण मर्यादित नाही हे नेमकं नक्की. पुतळ्याच्या उभारणीसाठी ठराविक गुणवत्ता नियंत्रणाच्या बाबींचं पालन झालं आहे का, वरील सर्व बाबीची पूर्तता झाली आहे का हे तपासणं. अंत जर हा पुतळा कोसळत असेल तर नेमकी स्वतःवरील जबाबदारी झटकून केवळ एक दोन घटकांना दोषी ठरवणं योग्य नाही. जर घटना घडवून गेल्यानंतर परिस्थिती नेमकी कशी आता बाहेर गेली याला जर राज्यकर्ते जबाबदार असतील यावर नेमकी काय कारवाई करावी हे आता जनते.